रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. संत वचनामृत या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज एक एक श्लोक भगवद्गीतेचा श्रवण करत आहोत. ज्यांनी कोणी आणखी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही अशा सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपलाही वाटा या या भवसागरातून पलीकडे जाण्यासाठी आपलंही एक मार्गदर्शन किंवा आपलंही एक योगदान या ठिकाणी या समाजामध्ये समाजासाठी राहील. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं. अध्याय क्रमांक दुसरा, श्लोक क्रमांक सदुसष्ट, भगवंत सांगतायत, इंद्रियाणां हि चरतां यन्मनो अनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवांभसि. अर्जुना, इंद्रिय प्रत्येकाच्या शरीर हे इंद्रियानं निर्माण झालेलं आहे. पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि अकरावं इंद्रिय मन. या इंद्रियानं निर्माण झालेलं जे काही शरीर आहे, या इंद्रिया या शरीरामध्ये इंद्रिय जिकडं पाहिजे तिकडं माणसाला घेऊन जाण्याचं सामर्थ्य ठेवून असतात. मग इंद्रिय स्वैर संचार करू लागले, म्हणजे स्वतःच्या मनावर जर इंद्रियांनी धाव घ्यायला सुरुवात केली आणि आपण जर त्याच्या मागे मागे जात असो, तर मग जसं पाण्यामध्ये आपण प्रवास करत असताना एखाद्या नौकेमध्ये आपण बसलेले असू आणि मग ती नौका पाण्याचा प्रवाह जशा पद्धतीने किंवा जे काही येणारं वारं आहे ते वारं ज्या पद्धतीनं ज्या दिशेला घेऊन जाईल त्या दिशेला आपली नाव जाणार आहे. म्हणजे आपण पहिल्या तीराला जाण्यासाठी म्हणून नावेमध्ये बसलेले आहोत, पण वाऱ्याचा वेग आणि वाऱ्याचा वाऱ्याची दिशा हे ठरवणार की आपली ही नाव नौका नेमकी न्यायची कोणीकडे आणि त्या मार्गाने ती मार्गस्थ होणार. अशा पद्धतीचं जीवन माणसाचं चालत असतं. कोणाचं? जे इंद्रियाधीन असलेले असतात, जे इंद्रियाच्या मागे मागे धावतात, जे इंद्रिय जिकडे घेऊन जातील तिकडे पळतात, अशा लोकांचं जीवन म्हणजे तशा पद्धतीचं आहे. एखाद्या विषयाचं सेवन करण्यासाठी इंद्रिय आपल्याला त्याच्याकडे ओढून घेऊन जातात आणि आपलं इंद्रियावर दमन नसल्यामुळं किंवा इंद्रिय आपल्या ताब्यात नसल्यामुळं आपणही त्या पद्धतीनं त्या इंद्रियाच्या मागे जातो. मग आपण पलीकडे जाऊ शकणार नाही, आपण या भवनदीतून पलीकडे जाण्यासाठी सक्षम राहणार नाही. का? कारण आपले इंद्रिय स्वैर आपण सोडलेले आहेत. जसं नौका वाऱ्याच्या ह्याच्यावर भरोश्यावर सोडली की जिकडं वारं सुटेल तिकडे ती नौका जशा पद्धतीने जाते तशा प्रकारचं आपलं जीवन जातं. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतात की काय म्हणतायत, इंद्रिये जे जे म्हणती ते तेची जे पुरुष करीती ते तरले चिन तरती विषय सिंधू. हा भवसागर, हा विषयरूपी सागर असणारा ते तरू शकणार नाहीत.
कोण तरू शकणार नाही? जे इंद्रिय जे काही बोलतात त्याच्या पद्धतीने जे वागतात ते कधीच हा भवसागर तरून जाऊ शकत नाही. जैसी नाव थडिये ठाकिता जरी वरपडी होय दुर्वाता तरी चुकलाही मागवता आपाव आपाव पावे. आणि पुढे सांगतात की तैसा प्राप्ते ही पुरुषू पुरुषे इंद्रिये लाळिली जरी कौतुके तरी आक्रमिला जाण दुःखे संसारिके. आणि म्हणून अर्जुना, केवळ इंद्रियाच्या मागे जाऊ नको, तर तू सावध हो, इंद्रियावर विजय मिळव आणि जेणेकरून तुझी बुद्धी स्थिर कर, बुद्धी स्थिर करून परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी ऐक्य तुझं साधून घे. अशा प्रकारचा एक उपदेश भगवंत अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागले. आणि ते सांगत असताना सांगितलं की माणसानं आपले इंद्रिय आपल्या ताब्यात ठेवणं गरजेचं आहे. इंद्रियाच्या मागे माणसानं जर पळायला सुरुवात केली तर तो माणूस जीवनामध्ये कधीही सुखी होऊ शकत नाही. हा अतिशय सोपा आणि सोप्यातला सोपा मार्ग सुखी होण्यासाठीचा भगवंतांनी तुम्हाला आम्हाला सांगितलेला आहे. रामकृष्ण हरी.